नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र पाल येथे. पाल म्हणजे सातारा जिल्ह्यातलं पाली. पाली या तीर्थक्षेत्राला पाल म्हणून देखील ओळखलं जातं. श्री भगवान खंडेराय यांचं हे देवस्थान आहे आणि या ठिकाणी आज आम्ही खूप दिवसांनी दर्शन घेण्यासाठी आलो आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी छोटीशी बाजारपेठ दिसून येईल. वेगवेगळ्या प्रकारच्या देवासाठी लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत ते या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेल्या आपल्याला दिसून येतील. या ठिकाणी जाण्यासाठी सातारा शहरातलं जे बसस्थानक आहे तिथून काशीळपर्यंत आपल्याला एस टीने प्रवास करता येतो आणि तिथून वडापने आपण या ठिकाणी येऊ शकतो. तुमची स्वतःची गाडी असेल तर तुम्ही त्या गाडीचाही वापर करू शकता. प्रत्येकाला सोयीनं जसा प्रवास करणं शक्य आहे तसे या ठिकाणी भाविक जे आहेत ते आलेले आपल्याला दिसतात. आम्ही तिघेजण या ठिकाणी गेलो होतो, बाईकवरून तिघेजण गेलो होतो. आम्हाला कम्फर्टेबल होतं त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी आलो आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी श्री गणेश आणि हनुमानाची जी प्रतिमा आहे ती देखील पाहता येते. या ठिकाणी दोन प्रवेशद्वार आहेत, जे बाहेरचे प्रवेशद्वार एक आहे आणि त्यानंतर एक प्रवेशद्वार आहे. त्यानंतर देवाच्या समोर म्हणजे जिथून मुख्य गाभारा आहे त्याच्या समोरच्या बाजूला देखील आणखी एक प्रवेशद्वार आहे. शक्यतो देवाच्या समोरच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये न येता बाजूला जे प्रवेशद्वार आहे जिथून बाजारपेठ लागते तिथूनच लोक आतमध्ये प्रवेश करत असतात. त्यानंतर जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा या ठिकाणी तुम्हाला दर्शन रांग आहे ती दिसेल. रविवार असल्यामुळे या ठिकाणी फारशी गर्दी नव्हती, परंतु बऱ्यापैकी गर्दी दिसली, कारण रविवारची सुट्टी असल्यामुळे लोक दर्शनाला येत असतात. त्याचबरोबर भगवान खंडेरायांचं दर्शन रविवारी घेतलं जातं, त्यामुळे देखील लोक या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी एक बाबा होते जे गंध लावत होते, ते मला गंध लावत होते, मी परंतु मी त्यांना म्हटलं तुम्ही सरांना गंध लावा, त्यामुळे त्यांनी सरांना आणि विशाल सरांना देखील गंध लावला. पुढे आल्यानंतर मंदिराच्या बाजूच्या बाजूला आणि पाठीमागे अशा दोन ठिकाणी शिवलिंग आहेत. त्या शिवलिंगावरती आपल्याला भंडारा आणि खोबऱ्याची उधळण भाविकांनी केलेली दिसून येईल. खूप छान पद्धतीने या ठिकाणी शिवलिंगाची रचना दिसते. आजूबाजूला लहान मुलांना खेळता येईल अशी प्रशस्त जागा आहे. मागच्या बाजूला एक ज्योतिबाचं मंदिर आहे. ही मंदिराची पाठीमागची बाजू आहे. भाविक जे आहेत ते दर्शन रांगेकडे येताना आपल्याला दिसत आहेत. रविवार असल्यामुळे तरुणांची देखील तितकीच गर्दी आहे. कॉलेजला सुट्टी आहे.
दर्शन रांग फार मोठी नाही आहे, बऱ्यापैकी दर्शन रांग होती पण फारशी मोठी नव्हती. एक पंधरा वीस मिनिटांमध्ये या ठिकाणी आपल्याला दर्शन होतं आहे. दर रविवारी या ठिकाणी महाप्रसादाचं देखील नियोजन असतं आणि योगायोगाने यावेळी आम्हाला महाप्रसादाचा लाभ होणार आहे, कारण आम्ही त्या वेळेत पोहोचलो आहे. या ठिकाणी तुम्हाला शिवलिंग आणि श्री गणेश देखील दिसतील. मंदिराच्या संपूर्ण बाजूने आपल्याला कासवाच्या प्रतिकृती आहेत त्या प्रामुख्याने दिसून येतात, ज्या दगडामध्ये कोरलेल्या आहेत. या ठिकाणी मंदिरातला देवांचा जो मुख्य गाभारा आहे तो आहे, जिथून आपण आतमध्ये जातो. या ठिकाणी व्हिडिओला मनाई आहे. समोरच जो गोंधळ आणि जागरण वगैरे जे आहे ते घालण्यासाठी या ठिकाणी सोय आहे. अनेक लोक जे आहेत ते आपल्या घरी जागरण गोंधळ घालत असतात, तर अनेक जण जे आहेत ते या ठिकाणी येऊन घालत असतात. एका बाजूला तुम्हाला लंगर दिसेल, समोर पूजा मांडलेली आहे आणि खाली जे आहे ते दगडामध्ये ही कासवांच्या प्रतिकृती तुम्हाला बघता येतील. यावरती लोक भंडारा आणि खोबऱ्याचे उधळण करताना आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी विशाल सर भंडारा आणि खोबरं कासवांच्या प्रतिकृतीवर टाकत जाणार आहेत पुढे पुढे, ते आपल्याला दिसतील. या ठिकाणी जवळपास पंचवीस एक तरी कासवाच्या प्रतिकृती आपल्याला संपूर्ण गाभाऱ्याच्या भोवताली असलेल्या त्या दिसून येतात. इथून आपल्याला मंदिराचं शिखर जे आहे ते पाहता येतं. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याच्या समोर पाच दीपमाळा आहेत, ज्या वेगवेगळ्या आकारामध्ये आहेत, आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी लोकांनी दर्शनासाठी लावलेली रांग दिसेल. रांग आता वाढलेली आहे. आम्ही जेव्हा आलो तेव्हा रांग छोटीशी होती, परंतु आता लोकांची संख्या जशी वाढेल तशी रांग मोठी मोठी होत गेली आहे. पाठीमागे एका बाजूला लोक जे आहेत ते महाप्रसाद घेताना दिसत आहेत.
जे लांबून आलेले लोक असतात ते आवर्जून या ठिकाणी महाप्रसादासाठी थांबत असतात. या ठिकाणी लोक जे आहेत ते रांगेमध्ये महाप्रसादासाठी घेत बसलेले आपल्याला दिसतील. महाप्रसादामध्ये गोड शिरा, भात, भाजी आणि रस्सा अशा पद्धतीचं रसाभाजी आहे एक, अशा पद्धतीची तयारी या ठिकाणी दिसेल. हे मंदिरात प्रवेश करण्यासाठी दुसरं प्रवेशद्वार आहे जे समोर आहे मंदिराच्या अगदी. याचा वापर फारसा केला जात नाही, परंतु या ठिकाणी हे अशा पद्धतीचं प्रवेशद्वार आहे. आतमध्ये आल्यानंतर सुंदर असं हे मंदिर आहे. आम्ही वर्षातून दोन तीन वेळा तरी या मंदिराला भेट देत असतो. खूप छान पद्धतीनं गर्दी कमी असल्यामुळे दर्शन घेता आलं. रविवारी प्रामुख्याने या ठिकाणी श्री खंडेरायांचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची गर्दी आपल्याला दिसून येते. या ठिकाणी एक मावशी बसल्या होत्या. मावशी वयाने फार वयस्कर असल्यामुळे देवासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आम्ही यांच्याकडूनच खरेदी केलं आणि मावशी फार टेक्नोसेवी दिसत होत्या, त्यामुळे त्यांनी आम्हाला क्यू आर कोड वगैरे दाखवला आणि त्या पद्धतीने आम्ही पैसे जे आहेत ते त्यांना पे केले. या ठिकाणी या ठिकाणी देवासाठी लागणारं इतर जे साहित्य आहे, जे घरच्या देवाला लागणाऱ्या देवघरातल्या ज्या वस्तू आहेत त्या देखील या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध होत्या. आणि अशा पद्धतीनं छानसं दर्शन घेतल्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. धन्यवाद.